परंतु ती भावनिक मागणी आहे, ती व्यावहारिक मागणी नाही आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घ्या. या ठिकाणी गुन्हा कोणता दाखल व्हायला पाहिजे? देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. देशामध्ये उद्रेक करणारे जे लोक आहेत ते देशाच्या विरोधामधले आहे, कृती करतायत, त्यामुळं देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर व्हायला पाहिजे. आणि त्यांना या देशामध्ये माझ्या प्रभागामध्ये येरवडा कारागृह आहे, भरपूर जागा आहे, त्याच्यामध्ये आयुष्यभर तो राहू शकतो, याची व्यवस्था सरकार करू शकते. तर त्याच्यावर अशी कलमं लावा की जेणेकरून त्याला बॅ बेल पण मिळणार नाही. आणि दुसरं, त्याच्या बेल करता ज्या जी जे जी लोकं संघटना पुढे येत आहेत त्यांचे पण चेहरे पोलिसांनी उघड करायला पाहिजे, हेही आमचं मत आहे आहोत. परंतु आम्ही इतकेही शांतताप्रिय नाही आहे आणि इतकेही गांधीवादी नाही आहे की एक गालावर कोणी चापट मारले आम्ही दुसरा गाल पुढे करू. आम्ही दुसरा गाल पुढे करत नाही, समोरच्याचं मग थोबाड फोडतो, हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. त्यामुळं हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं आणि सरकारने पण लक्षात घ्यावं की आम्ही सहिष्णू आहोत, परंतु आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये.
जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पुण्यातील एअरपोर्ट रोड नागपूर चळ हाऊसिंग बोर्ड या ठिकाणी आलेलो आहे. महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाहत आहात या ठिकाणी पूर्णपणे बंदची स्थिती आहे. धानोरी येथील बुद्ध विहा विहारावर जे हल्ला झाला, विटंबना झाली, मूर्तीची तोडफोड करण्यात आली, फोटोची तोडफोड करण्यात आली, बाबासाहेबांच्या द दरवाजाची तोडफोड करण्यात आली, त्या मातेफिरूला अटक केलेला आहे. परंतु अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी महिलांच्या वतीने या ठिकाणी बंद पाळण्यात आलेला आहे. रात्रीपासून त्या बंदची तयारी केली, दुसऱ्या दिवशी सकाळीच बंद पाळण्यात आला. हा ऐतिहासिक क्षण आहे, कारण अशा इतक्या लवकर बंद या ठिकाणी कधीही पाळला गेला नव्हता. इतक्या तत्परतेने बंद पाळला आहे आणि फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, गौतम बुद्ध असतील, बाबासाहेबांचे विचार पाळणाऱ्या रणरागिणी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊन कशासाठी तुम्ही या ठिकाणी बंद पाळलेला आहे आणि काय सांगाल या बंदबद्दल?
जय भीम. धानोरीमध्ये जे मी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड त्रिरत्न संघाचे अध्यक्ष बोलते, मालती दिवार.
नाव सांगा पहिलं आणि पद.
जे धानोरीमध्ये जे काल प्रकार झाला त्याच्यामुळं आम्ही आज निषेध केला आणि क बंद पाळल्यामुळं सगळ्या महिलांनी आम्हाला सहकार्य केलं आणि सगळ्या दुकानांनी, सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळं आम्ही इथं आज एकत्र जमून थोडंसं थांबलेलो आहोत.
आपण बघत आहेत की या ठिकाणी पूर्णपणे बंद पाळलेला दिसत आहात, तर दुकानदारांचं काय म्हणणं आहे?
हं. दुकानदारांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे, कुणी काही त्याच्यावर हे केलेलं नाही, सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे.
जे जो प्रकार धानोरीमध्ये घडलेला आहे त्या प्रकाराबद्दल काय सांगाल? काय नेमकं झालं होतं?
आता ते माती फिरू म्हणून सांगितलेलं आहे, मग तो माती फिरू आहे का कुणी काय अजून त्याच्यामध्ये काय वेगळं का राजकारण आहे ते आम्हाला तर अजून काही कळलं नाही, पण कळल्यानंतर बघूच मग आहे ते. ते.
तर अ, आणखी काय महिला आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
मी सुनंदा निकाळजे, त्रिरत्न विहारामध्ये मी इथे असते आणि भारतीय बौद्ध महासभेची सदस्य म्हणून मी काम करते. या ठिकाणी जो काल प्रकार घडला तो अतिशय निषेध करण्यासारखा प्रकार आहे, घृणास्पद आहे आणि समाजाला आणि माणुसकीला काळीमा लावणारा हा प्रकार घडलेला आहे. तर जी काही त्या विहारामध्ये तोडफोड करण्यात आलेली आहे त्या इसमाला तात्पुरती अटक झालेली आहे व त्याला ससूनला त्याचं निदान करण्यासाठी त्याला पाठवण्यात आलेलं आहे. पण जो तो प्रकार घडला, सगळ्यांच्या भावना ज्या दुखावल्या गेल्यात आणि समाजाला माणुसकी विरुद्ध जे कार्य झालेलं का कृती झालेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डातील रहिवासी किंवा सर्व विहारातील महिला इथे निषेध व्यक्त करण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहोत आणि इथे बंद पाळण्यासाठी सर्व या दुकानदारांनीसुद्धा आम्हाला साथ दिलेली आहे.
अ, काय सांगाल या बंदबद्दल, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
हा जो धानोरीमध्ये आम्रपाली बुद्धविहार आहे तिथं जो निंदनीय असा प्रकार घडला आहे तो अतिशय घृणास्पद आहे आणि याला आमचा समाज नाही तर पूर्ण पुण्यातून त्याला निषेध होत आहे. त्याला काय एक समाजाची असं नाही की एकच समाज नाराज नाही, पूर्ण पुणे शहर नाराज झालेलं आहे. परंतु पुण्याचा एक असा इतिहास आहे, जेव्हा जेव्हा बौद्ध धम्माचा आपला जो समाज आहे त्याच्यावर जेव्हा जेव्हा काही हे झालेलं आहे त्यावेळेस त्याची पहिली प्रतिक्रिया ही नागपूरच्यातूनच उमटलेली आहे. हा पुण्याचा इतिहास आहे जो समाज आपल्या इथं आहे. आणि जे ही जी सर्व जे हे झालं, आपली भीमसैनिक युवा संघ आहे, आपले जे तिन्ही बुद्ध विहार आहेत, या सगळ्या संघटनेने एकत्र येऊन काल रात्री विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन दिले की त्या व्यक्तीवर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. हे आम्ही काल रात्री दीड वाजता आमच्यासोबत कविता त्या गाडगे होत्या, डोकरस्ताय होत्या आणि आमचे सगळे भीमसैनिक होते. आपण तिकडं काल निवेदन दिले आणि तसेच आम्ही रात्री दोन वाजता जाऊन विश्रांत शासनावर पोलीस स्टेशनला जाऊन प नागपूरचा हाऊसिंग बोर्ड बंद करण्यासाठी निवेदन दिलं होतं. आणि आज ते आम्ही सकाळी सर्वांनी पूर्णपणे सगळ्या स दुकानदारांनी आम्हाला सहकार्य केलं आणि पूर्ण बंद करण्यात आम्हाला यशस्वी आलो आम्ही सगळेजण इकडं.
जय भीम. मी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डमधून बोलते आहे. माझं नाव तारा चाबुकस्वार. हा जो प्रकार झालेला आहे की विहार तोडून, म्हणजे दरवाजा तोडून जो माणूस आतमध्ये गेला, मूर्तीची तोडफोड केली, फोटोंची तोडफोड केली, हे सगळं करत असताना त्याला एकच विहार कसं दिसलं? आता प्रत्येक ठिकाणी कितीतरी विहार आहे, देवळं आहेत, मंदिर आहेत, पण हेच बुद्धविहारच का त्याला असं वाटलं की इथेच आपण हे करावं? तर हे हेतुपुरस्सर होतं आहे असं मला वाटतं.
आणि दुसरी गोष्ट, त्या माणसाला अटक झालेली आहे, पण हे प्रतिक प्रतिक्रिया ही प्रत्येक विहारामध्ये झाली पाहिजे आणि प्रत्येक विहाराने असा निषेध नोंदवायला पाहिजे की असं असं कृत्य केलं केलं जाऊ नये यापुढे.
तर आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदला प्रतिसाद मिळालेला आहे.
माझं नाव प्रशांत उद्धवराव वावरे, भदंत आनंद मंडळ तक्षशिला महिला मंडळ. भदंत आनंद मंडळाचा मी अध्यक्ष आहे. काल जे धानोरीमध्ये काल जो प्रकार घडला त्या प्रकाराचा निषेध म्हणून आपल्या येथील तरुण मुलं, महिला हे सर्व काल शास्त्रीनगर पोलीस स्टेशनला गेले आणि त्यांनी रितसर लोकशाही मार्गाने निषेध नोंदवला आणि ठरल्याप्रमाणे आज सकाळी आम्ही सगळेजण एकत्र जमलो आणि पोलीस दुकानदारांनीसुद्धा आम्हाला व्यवस्थित सपोर्ट केला. पोलिसांना आम्हाला आम्ही एक गोष्ट सांगितली की बाबा आत्ता जे आम्ही हा निषेध करतो किंवा दुकानं वगैरे बंद करतो आहे, उत्स्फूर्तपणे दुकानदारसुद्धा दुकानं बंद करतात, तर हा इथं कोण भाई मेला आणि त्या भाई मेला म्हणून आम्ही हा निषेध करतो आहे अशातला भाग नाही की ज्या बाबासाहेबांच्या विचारांनी हा देश चालतो आहे त्या विचाराची विटंबना किंवा त्या मूर्तीची विटंबना हे योग्य आहे का? आणि ह्या हा कुठंतरी अशांतता पसरवण्याचं काम इथे चालू आहे. हे पुणे हे विद्येचे माहेरघर नसून हे जातीयवाद्यांचं माहेरघ माहेरघर आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. कारण की मुद्दाम अशांतता पसरवण्याचं काम वारंवार वारंवार इथं घडतं आहे. आज खरं तर राजमाता जिजाऊंचा आज जन्मदिवस, म्हणजे आजच्या दिवशी पेढे वाटायला पाहिजे का नाही, आनंदाचा दिवस आहे, पण त्या दिवशी आम्हाला निषेध करावा लागतो आहे. मग हे कुठंतरी षडयंत्राचा भाग आम्हाला हा वाटतो. या गो या घटनेचा आम्ही तमाम नागपूर चाळ आणि समतानगरच्या वतीने निषेध करत आहोत.
ठिकाणी आपण बघत आहोत की पूर्णपणे शंभर टक्के या ठिकाणी बंद पाळायला येत आहे. काय सांगाल तुम्ही, आता पोलीस स्टेशनला जाऊन आला, जी धानोरीची परिस्थिती आहे तर त्याचे प्रतिसाद संपूर्ण पुण्यात, आता फक्त नागपूर चाळपुरता मर्यादित नसून पूर्ण पुण्यामध्ये याचे प्रतिसाद उमटत आहे. काय सांगाल या घटनेबद्दल? तुम्ही आता पोलीस स्टेशनला भेट देऊन आलेला आहात.
आत्ता मी पोलीस स्टेशनला भेट दिली, परंतु सगळे अधिकारी मला समजलं की धानोरी विहारामध्ये आहेत, आम्रपाली बुद्ध विहारामध्ये आहेत. मी तिथूनच थेट आपल्या आम्रपाली बुद्ध विहाराला मी भेट दिली आत्ता. आणि आत्ता जो हा जो प्रकार घडतोय हा प्रकार भविष्यात घडू नये किंवा ज्या संबंधित जो कोणी आहे आरोपी आणि त्यांनी जो हा प्रकार केलेला आहे तर तो एकटा आहे की अजून कोणी आहे किंवा अजून कसं काय आहे, आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी तिथले जे फिर्यादी आहेत तर त्या फिर्याद्यां फिर्यादीतर्फे मी वकीलपत्र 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 मी जाहीर करते आहे, वकीलपत्र मी टाकते आहे की जेणेकरून त्या आरोपीला जामीन झाला नाही पाहिजे आणि खरा सूत्रधार ह्याच्या पाठीमागं कोण आहे आणि भविष्यात ह्या गोष्टी घडू नये म्हणून त्याला अद्दल घडली पाहिजे. त्यामुळे मी तिथे जे फिर् फिर्यादी आहेत, आपले विहाराचे अध्यक्ष आहेत, तर त्यांची सिग्नेचर मी घेऊन आलेली आहे. तशी एफ I आरची कॉपी पण हे आपण केलेली आहे आणि आपण आता कोर्टामध्ये थोड्याच वेळात मी कोर्टात निघणार आहे आणि आपलं फिर्यादीतर्फे वकीलपत्र आपलं पडेल तिथे.
या ठिकाणी पुण्याचे माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे आलेले आहेत आणि काल जो प्रकार घडला त्या प्रकारानंतर ता तात्काळ त्या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पाहणी केली, निषेध व्यक्त केला त्या ठिकाणी आणि जी काही कारवाई करावी असं त्या ठिकाणी जी त्यांनी मागणी केलेली आहे. अण्णा, काय सांगाल, हा जो प्रकार घडलेला आहे पुण्यात, पुण्यापासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर हे धानोरी गाव आहे आणि आत्ताच शौर्य दिन आपण साजरा केला, त्या शौर्य दिनाला दहा दिवस पण अभिवादन करून झालेले नाहीत आणि पुण्यासारख्या संस्कृतीमध्ये असा प्रकार घड घडतोय. येणारं इलेक्शन आहे आणि या ठिकाणी जातीवाद पसरवण्याचा काय प्रयत्न आहे का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मुळातच महापुरुषांची बदनामी, त्यांची अवहेलना, त्यांची विटंबना हा भारतामध्ये चालू असलेला जो व्यवस्था आहे, जी सामाजिक व्यवस्था, धार्मिक व्यवस्था, राजकीय व्यवस्था आहे, त्याचा हा परिपाक आहे. आपण पाहतो ज्या कोणी व्यक्तींनी हे काल कृत्य केलं त्याचा निषेध सर्व स्तरातून होत आहे. या ठिकाणी आज प्रभाग दोनमध्ये नागपूर चाळ हाऊसिंग बोर्ड, समतानगर या संपूर्ण परिसरामध्ये स्वयंस्फूर्तीने सर्व समाज घटकांनी मिळून हा बंद या ठिकाणी पुकारलेला आपण पाहतो. सकाळपासून सर्व व्यापारी असतील, पथारी असतील किंवा इतर काम करणारे जेवढे लोक असतील त्या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे बंद केलेला आहे. आणि सांगायला या ठिकाणी फक्त बौद्ध समाज या ठिकाणी नाही बरं का, या बंदमध्ये सर्व जाती धर्माची लोकं आहेत. मुस्लिम ह्याच्यामध्ये आहे, ख्रिश्चन ह्याच्यामध्ये, हिंदू ह्याच्यामध्ये आहे, सर्व जाती धर्माची लोकं आहे महापुरुषांच्या या विटंबनेमध्ये. आपण बाबासाहेबांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांच्या विचाराने जीवन जगतो. आज आम्ही सगळेजण ज्या ठिकाणी आमचं नाव आहे, आम्ही जो श्वास घेतो, जो घास घेतो तो फक्त बाबासाहेबांमुळे घेतो, हे आवर्जून या ठिकाणी सांगायला पाहिजे. आणि भारतामधील तमाम जनतेला सं घट संविधानामुळं जे संरक्षण त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचं मिळालेलं आहे ते कुठल्याही देशामध्ये नाही आहे. अशा महापुरुषांची बदनामी आणि विटंबना ह्याचा निषेध सर्वांनी केलेला आहे. आता ज्या व्यक्तींनी केलेला आहे तो व्यक्ती असं दाखवलं जातंय की तो वेडा आहे, माथेफिरू आहे. अरे तो जर वेडा आहे तर त्याला फक्त बाबासाहेबांची प्रतिमा बुद्धविहारच कसं दिसलं? त्या परिसरामध्ये बाकीचे पण आहेत ना, म्हणजे धार्मिक स्थळं पण आहेत, पण त्याची विटंबना होऊ नये आम्हालाही वाटतं ना. परंतु आमच्या अस्मितेवरती घाला घालण्याचं काम जर एक व्यक्ती करत असेल ते मनाला न पटणार आहे. याच्या पाठीमागं मोठं षडयंत्र असणार आहे. तो व्यक्ती आहे, तो विचार आहे, त्या विचाराच्या पाठीमागं खतपाणी घालणारे जे जे आहेत, मग त्या धार्मिक संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, राजकीय संघटना असतील, द्वेष पसरवणारे आणि जाती जातीमध्ये भेद निर्माण करणाऱ्या ज्या शक्ती असतील त्यांचा छडा पोलिसांनी लावायला पाहिजे, अशी आमची सगळ्यांच्या वतीने मागणी आहे.
कोणते कोणत्या प्रकारचे गुन्हे याच्यामध्ये नोंद होऊ शकतात? काय म्हणजे नेमकी काय प्रक्रिया असली पाहिजे कायदेशीर आणि कोणत्या प्रकारचे काय, काही जण म्हणतात ॲट्रॉसिटी काही गुन्हे, म्हणजे जे काय प्रक्रिया काय सांगाल?
नाही, मुळात ॲट्रॉसिटी दाखल व्हावी मी या मताचा नाही आहे. बाबासाहेब काय बुद्ध काय मागासवर्गीय आहेत का? त्यांची विटंबना झाली म्हणून ॲट्रॉसिटी करायची? ज्यांनी कोणी केलेली आहे तो सवर्ण आहे हे मान्य आहे, परंतु त्यांनी ज्यांची विटंबना केली ते मागासवर्गीय नाही, हे देशाचे प्रथम नागरिक आहे, हे या ठिकाणी समजून घ्या. त्यामुळं ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा लागू करा ही मागणी जरी असली परंतु ती भावनिक मागणी आहे, ती व्यावहारिक मागणी नाही आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घ्या. या ठिकाणी गुन्हा कोणता दाखल व्हायला पाहिजे? देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. देशामध्ये उद्रेक करणारे जे लोक आहेत ते देशाच्या विरोधामधले आहे, कृती करतायत, त्यामुळं देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर व्हायला पाहिजे. आणि त्यांना ह्या देशामध्ये माझ्या प्रभागामध्ये येरवडा कारागृह आहे, भरपूर जागा आहे, त्याच्यामध्ये आयुष्यभर तो राहू शकतो, याची व्यवस्था सरकार करू शकते. तर त्याच्यावर अशी कलमं लावा की जेणेकरून त्याला बॅ बेल पण मिळणार नाही. आणि दुसरं, त्याच्या बेल करता ज्या जी जे जी लोक संघटना पुढे येत आहेत त्यांचे पण चेहरे पोलिसांनी उघड करायला पाहिजे, हेही आमचं मत आहे.
आता तुम्ही हे जे बंद पाळलेलं आहे तर सगळ्यांना सगळ्यांना तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे सगळं व्यवस्थित?
नाही, माझं आव्हान जे आहे ते आमच्या सर्व समाजाचं आणि इथल्या सगळ्या तमाम जेवढे नागरिक आहेत त्यांच्या वतीने सरकारला आव्हान आहे की असे प्रकार होऊ नये ह्याच्याकरता पहिली दक्षता घ्या. झाल्यानंतर कठोर कारवाई अशी करा की परत कोणीही असं क कृत्य करायच्या आधी दहा वेळा विचार करेल. हे आमचं सरकारला मागणं आहे की आता जी घटना घडली ती नुसती एक रिॲक्शन म्हणून नका बघू, तर ही रिॲक्शन पुढे भवितव्यामध्ये जाऊन मी वारंवार हे सांगतो की आम्ही बाबासाहेब आणि बुद्ध मानणारे आहोत. बुद्ध मानणारे आहोत म्हणजे आम्ही शांतताप्रिय आहोत, परंतु आम्ही इतकेही शांतताप्रिय नाही आहे आणि इतकेही गांधीवादी नाही आहे की एक गालावर कोणी चापट मारले आम्ही दुसरा गाल पुढे करू. आम्ही दुसरा गाल पुढे करत नाही, समोरच्याचं मग थोबाड फोडतो, हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. त्यामुळं हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं आणि सरकारने पण लक्षात घ्यावं की आम्ही सहिष्णू आहोत, परंतु आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये.
इतक्या लवकर बंद पाळणं म्हणजे हे अतिशय जागृतीचं आणि सजगतेचं एक म्हणजे निशाणी आहे की बारा तासाच्या आत तुम्ही जो काय बंद पाळलेला आहे तर त्या त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, त्याच्या श्रेयाबद्दल काय?
नाही, हे श्रेय घेण्याचं काही काम नाही आहे. कोणीही श्रेय घेण्याकरता इथं बंद पाळलेलं नाही आहे. हे बाबासाहेबांच्या प्रती असलेलं आमचं प्रेम आहे, ज्या प्रेमापोटी आम्ही कुठेही कोणत्याही गटात, तटात, पक्षात कुठेही असू, पण आम्ही जिथे बाबासाहेब किंवा जिथे शिवाजी महाराज, जिथे अण्णाभाऊ साठे, जिथे महापुरुष त्यांची बदनामी होत असेल तिथे आम्ही उभे राहतो आणि तात्काळ उभे राहतो. आम्ही कोणाची आमच्या नेत्याची वाट बघत बसत नाही.
धन्यवाद अण्णा, धन्यवाद. घोषणा दे जरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
एक प्रकारे आम्ही या ठिकाणी जिजाऊंना आदरांजली, अभिवादन करतोय असं या ठिकाणी सांगावं असं वाटतं. कारण जिजाऊंचा इतिहास आपण पाहिला की ज्यांनी रयतेचं राज्य, बहुजन प्रतिपालक राजा, जाणता राजा ह्यांना घडवलं आणि अन्यायाविरुद्ध, आपल्या स्वातंत्र्याविरुद्ध लढा करण्याची ऊर्जा ज्यांच्यामध्ये होती त्या मा जिजाऊंचा आज जन्मदिवस आहे. आज आम्ही देखील सर्व प्रभागाच्या वतीने ही त्यांची जयंती या ठिकाणी बंद करून आम्ही एक प्रकारे अभिवादन करतोय आणि इथल्या प्रतिगामी शक्तींच्या विरोधामध्ये पुरोगामी शक्तीचा आमचा या ठिकाणी जिजाऊ माईसाहेबांना सलाम आहे हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.